नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एक जूनपासून नवीन नियम लागू होणार आहेत. आता हे नियम सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणार किंवा अतिरिक्त भार देणार याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मे महिना संपण्यास अगदी काही दिवस बाकी राहिलेले आहेत आणि प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी अनेक आर्थिक नियमामध्ये बदल केला जात असतो. जून महिन्यातही पैशांच्या संबंधित अनेक बदल केले जाणार आहेत. आता एक जून दोन हजार चोवीसपासून कोणत्या नवीन आर्थिक नियम लागू केले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचा आणि पहिला नियम असा बदलला जाणार आहे तो म्हणजे एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती. तेल विपणन कंपनी दर महिन्याच्या एक तारखेला एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती अपडेट करत असतात. मे महिन्यात तेल कंपन्यांनी व्यवसाय सिलेंडरच्या दरामध्ये कपात केली आहे, परंतु आता गॅस सिलेंडरच्या आणि व्यवसाय सिलेंडरच्या किमती या एक जून दोन हजार चोवीसपासून अपडेट केल्या जाणार आहेत. आणि त्यानंतरचा दुसरा नियम असा आहे की बँकांना सुट्ट्या. आता आर बी आयने जारी केलेल्या बँक हॉलिडे लिस्टनुसार बँका जून महिन्यामध्ये आठ दिवस बँका बंद असणार आहेत. रविवार, दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यांसह यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे ईद यासारख्या इतर सुट्ट्यांमुळे जून महिन्यामध्ये बँका तब्बल आठ दिवस बंद असणार आहेत. आणि मित्रांनो, पुढचा बदल असा असणार आहे की वाहतुकीच्या नियमामध्ये बदल केला जाणार आहे. एक जून दोन हजार चोवीसपासून वाहतूक नियमामध्ये बदल देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. नवीन ड्रायव्हिंग लायसन्स नियम पुढील महिन्यापासून लागू होणार आहे. या नियमाचे जर काही कोणी उल्लंघन केलं तर त्याला दंड भरावा लागणार आहे. एखाद्या व्यक्तीने जर अतिवेगाने गाडी चालवली तर त्याला एक हजार रुपये ते दोन हजार रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. तसेच लायसन्सशिवाय गाडी चालवली तर पाचशे रुपये दंड भरावा लागणार आहे. हेल्मेट आणि सीट बेल्ट न लावता गाडी चालवली तर त्याला शंभर रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. आणि यानंतरचा पुढचा बदल असा असणार आहे की आधार कार्डच्या अपडेट संदर्भात बदल केलेला आहे. यू I D आयने आधार कार्ड मोफत अपडेट करण्यासाठी तारीख चौदा जूनपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे तुम्ही अगदी सहजपणे आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने अपडेट करू शकता. तसेच ऑफलाईन अपडेटसाठी म्हणजेच आधार केंद्रावर जाण्यासाठी प्रति अपडेट पन्नास रुपयेसुद्धा शुल्क तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि यानंतरचा पुढचा बदल, अल्पवयीन व्यक्तींनी वाहन चालवल्यास पन्नास हजार रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. यामध्ये भारतामध्ये ड्रायव्हिंग लायसन मिळवण्यासाठी अठरा वर्ष पूर्ण लागतात, परंतु अठरा वर्षाखालील एखाद्या व्यक्तीने जर गाडी चालवली आणि ते जर निदर्शनास आले तर त्याला मोठा दंड आकारला जाणार आहे. अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना आढळल्यास त्याला पन्नास हजार रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.